नमस्कार, मी पायल. एस बी न्यूज महाराष्ट्र चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
राज्य पुरस्कृत एकात्मिक कापूस व सोयाबीन विशेष कृती सन दोन हजार चोवीस योजनेअंतर्गत बॅटरी ऑपरेटर फवारणी पंप शेतकऱ्यांना वाटपाचा कार्यक्रम संपन्न. जालना घनसावंगी तालुका कृषी अधिकारी कार्यालय येथे माजी आरोग्यमंत्री तथा आमदार राजेश टोपे यांच्या हस्ते राज्य पुरस्कृत एकात्मिता कापूस व सोयाबीन विशेष कृती योजनेअंतर्गत बॅटरी ऑपरेटर फवारणी पंप घनसावंगी तालुक्यातील शेतकऱ्यांना वाटपाचा कार्यक्रम संपन्न झाला असून यावेळी एस बी न्यूज महाराष्ट्र चॅनलचे संपादक व ज्येष्ठ नेते भाऊसाहेब पाटील जाधव मोहपुरीकर, उपविभागीय कृषी अधिकारी राम रोडगे, तालुका कृषी अधिकारी डॉक्टर सखाराम पवळ, मंडळ कृषी अधिकारी मावळे प्रवीण गाडेकर, संजय लोंढे, कृषी पर्यवेक्षक अमोल कोल्हे, सुलताने गायकवाड, कृषी सहा सहाय्यक बी के शिंदे, अशोक तनपुरे, राहुल वाघ, दत्ता कदम, भास्कर हरणे, गौतम गायकवाड, आर डी इडोळे, वचिंद्र रेंगे, पत्रकार श्रीकृष्ण पाटील जाधव, सरपंच श्रीमंत साळवे कचलवाड, बिराजदार ठाकरे, शिवानंद गायकवाड, पूजा रासकुले, अंजली खोरसुने, कोमल आमले, आरती सातपुते, शिल्पा फुडसे, किरण दादगिने, गणेश वागडे, कृष्णा दुधाटे, तालुक्यातून आलेले शेतकरी, महिला व पुरुष बांधव उपस्थित होते. अशी माहिती एस बी न्यूज महाराष्ट्र चॅनलच्या प्रतिनिधीशी बोलताना आमदार राजेश टोपे यांचे सुय सहाय्यक दसपुते सर यांनी दिली आहे. एस बी न्यूज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी श्रीकृष्णा पाटील जाधव, जालना.
एस बी न्यूज महाराष्ट्र चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट व शेअर करा. धन्यवाद.